रामकृष्ण हरी ताईपेक्षा वहिनी भारी म्हणत महायुतीकडून सुनेत्रा पवारांचा इंदापूरमध्ये प्रचार सुरू करण्यात आला आहे. शिवसेनेच्या पुणे जिल्हा महिला प्रमुख सीमा कल्याणकर व महिला आघाडीकडून इंदापुरात सुनेत्रा पवारांचा प्रचार करण्यात येत आहे.
सर्वांना जय महाराष्ट्र. आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले सर्वांचे लाडके नेते आदरणीय आपले श्रीकांतदादा शिंदे, आमचे गुरुवर्य मंगेश सर चिवटे, आमचे मार्गदर्शक रामहरी राऊत सर आणि शिवसेना वैद्यकीय कक्षाचे सर्वे सर्वा, आपण सर्व वैद्यकीय सहाय्यक ह्या सगळ्यांची आज आपण एक मीटिंग इंदापूर येथे आयोजित केली होती. त्याचबरोबर आमच्या शिवसेनेच्या आदरणीय नेत्या नीलमताई गोरे, गीतांजलीताई ढोणे आणि माझ्या सगळ्या शिवसेना महिला आघाडीच्या पदाधिकारी ह्या सगळ्यांना घेऊन आज इंदापूर येथे आपण आदरणीय सुनेत्राताई वहिनी यांच्या प्रचारार्थ Baramati Loksabha जो मतदारसंघ आहे त्यात प्रचाराचं नियोजन कसं करायचं, शिवसेनेच्या वतीने प्रचार कसा करायचा, महिलांचं नियोजन हे करण्यासाठी आज इंदापूर येथून सुरुवात केलेली आहे. शिवसेनेच्या आपल्या सगळ्या महिला भगिनी आणि सगळ्या पदाधिकाऱ्यांनी आज इंदापूर येथे आठवडे बाजारातून आपल्या प्रचाराला सुरुवात करून पत्रकं लोकांना देऊन लोकांना आवाहन केलेलं आहे. येत्या 7 मेला घड्याळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आदरणीय सुनेत्रा वहिनींना निवडून द्या. भरघोस मताने वहिनी दिल्लीला गेल्या पाहिजेत. आणि जसं आपण म्हणतो की विरोधक आता आपण जर गेलो कुठं तर आपले जुने जाणते वडीलधारी माणसं आपल्याला नेहमी मंदिरात म्हणताना दिसतात रामकृष्ण हरी, पण विरोधकांनी रामकृष्ण हरीचा बरोबर दुसरं एक गणित जोडलेलं आहे. पण आम्ही त्या रामकृष्ण हरी बरोबर असं म्हणू इच्छितो, रामकृष्ण हरी ताईपेक्षा आता आमची वहिनीच भारी आणि दिल्लीला आमची वहिनी आता लवकरच जाणार आहे. त्याच्यामुळे सर्वांना माझी एक विनम्र विनंती आहे या प्रचाराच्या निमित्ताने की आता आपण वहिनींना दिल्लीला पाठवूया आणि आपल्या शिवसेनेच्या वतीने आपल्या सगळ्यांचा सहभाग जास्तीत जास्त देऊन आपल्याही पक्षाचं नाव Baramati Loksabha मतदारसंघात जास्त प्रमाणात मताधिक्य मिळवून देण्यात आपलं एक नंबरला राहील, असाच आमच्या सगळ्यांचा एक प्रयत्न राहील. जय महाराष्ट्र.